मित्रांनो नमस्कार. आझाद गोट फार्म कोपरगाव फार्मवर विक्रीसाठी आहेत टॉप क्वालिटी हैदराबादी तीन शेळ्या, पतिरा एक शेळी, तोतापुरी चार शेळ्या आणि तोतापुरी क्रॉस हैदराबादी तीन पाटी सर्व तुम्हाला दाखवणार आहे. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. या पहा, तीन हैदराबादीमधली ही पहिली शेळी पहा. कानाची साईज एकोणीस आठ इंच, आठ दात खाली आहे. टॉप क्वालिटी हैदराबादी. कानाची साईज एकोणीस आठ, मार्बल सिंग, आठ दात खाली आहे. आणि याच्यानंतर ही दुसरी हैदराबादी शेळी, कानाची साईज सतरा सात इंच, आठ दात, पंधरा दिवस गाभ आहे, पण खाली समजून देणे आहे ही. टॉप क्वालिटी हैदराबादी. आणि हिच्यानंतर ही तिसरी हैदराबादी, हिच्या कानाची साईज अठरा आठ इंच, आठ दात, किंग ब्लड लाईन, दोन महिने गाभण आहे ही. पाहू शकता आपण क्वालिटी, टॉप क्वालिटीमध्ये आहेत तीन हैदराबादी. आणि यानंतर ही पतिरा, ही अडीच महिने गाभण आहे, आठ दात फ्रेश, अडीच महिने गाभण पतिरा, मार्बल खुरा आहे, पाहू शकता आपण. आणि यानंतर या तोतापुरी चार शेळ्या आणि तीन पाटी तोतापुरी हैदराबादी क्रॉस. तीन पाटीमधल्या दोन पाटी आठ महिन्याच्या आहेत, एक पाट दोन महिन्याची. हा सात नगाचा लॉट देणे आहे मित्रांनो. आणि सुरुवातीच्या चार शेळ्या आपण सिंगल सिंगल खरेदी करू शकता. तर संपर्क नक्की करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.